ओ गाववाल्यानू, बरे आसास मा? तुमका दाखवसाठी मिया चाललोय माझ्या जनावरावरना malvan तालुक्यातला dhamapur गावचा आई भगवती देवीचा मंदिर आणि बाजूकच सुंदर असलेला तलाव दाखवसाठी. आणि ह्यो बघतास तुम्ही नेरूर गावच्या फुलावरना दिसणारो सुंदर असो नजारो. ह्या असा आई भगवती देवीचा मंदिर आणि बाजूचो परिसर बघतास तुम्ही किती भारी दिसता तो. मंदिराच्या समोर एक मोठा असा पिपळाचा झाड आपल्याक बघूक भेटता. ह्यो असा मंदिराचो सभा मंडप आणि ह्या मंदिर 1530 सालात बांधलेला असा आणि हेमाडपंथी शैलीचा एक उत्तम उदाहरण असा. गाभाऱ्याच्या समोर देवी देवतांचे खांब हैसर ठेवलेले आपल्याक बघूक भेटतात. आता मी या तुमका दर्शन घडवतोय आई भगवतीचा. भगवतीची ही मूर्ती चतुर्भुज असा, खूप सुंदर अशी दगडात कोरलेली मूर्ती असा. मंदिर आणि मंदिराच्या बाजूकच असणारो निसर्गरम्य परिसर मनाक मोहून टाकणारो असा खूप प्रसन्न वाटता. आई सातेरीचा आणि नारायण देवाचा अशी सुंदर अशी दोन मंदिरा या परिसरात असा. ह्यो बघतास तुम्ही dhamapur गावचो सुंदर असो रहस्यमयीन तलाव. या मंदिराची आणि तलावाची एक रहस्यमयीन गोष्ट असा. malvan मधना 8 तर कुडाळ मधना 12 किलोमीटर अंतरावरती असलेला या मंदिर खूप सुंदर असा. नक्की तुम्ही भेट द्यावा. आजच्या व्हिडिओ पुरता इतक्याच. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया नवीन.